नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मकर संक्रांतीची पूर्वतयारी दाखवत आहे मी तुम्हाला.
संक्रांतीसाठी आपण बनवलो आहोत वाण. तर सगळं वाण मी सकाळीच बनवून घेतलं आहे. मकर संक्रांतीची एकदम मस्तपैकी तयारी चालू आहे. तर हे बघा, ह्यात बोरं वगैरे सगळं शेतातलं ताजं ताजं सगळं तोडून एकदम मस्त असं सोलून ठेवलेलं आहे. तर हे बघू शकता. तर सासूबाईंनी माझी पहिली मकर संक्रांती आहे, तर सासूबाईंनी माझ्यासाठी हा एक खण आणलेला आहे. तर याला आमच्या इकडं खण म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात? तर बघा, असं प्रत्येक ठिकाणी ह्याला खण किंवा अजून बरेच काही नाव असतील ते म्हणतात. तर तर हे बघा, स्वच्छ धुवून ठेवलं आहे ठेवलं आहे. आणि दोन, तर आमच्यात एकूण चार खण आहेत. तर हा आहे सासूबाईंचा. तर सासूबाईंनी लगत तीन वर्ष पंढरपूरला गेल्या होत्या, म्हणून मग सासूबाई असा खण पंढरपूरला गेल्यानंतर नंतर अशा अशा खणा खण वापरत नाहीत, असा खण वापरला तरी चालतोय. तर बघा, हा खण सासूबाईंचा आहे तांब्याचा आणि हे छानपैकी मस्त, मला तरी खूप आवडलं. हे बघा, तर आमची सगळी एकदम मस्त अशी तयारी झाली तयारी झाली आहे. तर हे बघू शकता. तर आणि एक दुसरा एक आमच्या इथं खण आहे, तो म्हणजे ह्याचा. तर आम्ही एकूण सगळेच असं चार खण पुजतो. तर आम्ही यांना सगळ्याला खणच म्हणतो. मस्त सासूबाईंनी पितांबरीना वगैरे ह्याला स्वच्छ घासून धुवून ठेवले आहेत. उद्याची एकदम छानपैकी जोरदार तयारी झाली आमची मकर संक्रांती. त्यात माझी पहिली मकर संक्रांती आहे. तर याला काही काही ठिकाणी सुगडं पण म्हणतात, सुगडं आहे. तर मला हे खूप म्हणजे पहिला सण म्हणलं की खूप आनंद होत आहे, कारण हे सगळं नवीन नवीन मस्तपैकी मस्तपैकी करंडे आहेत. हे बघा किती मस्त छानपैकी. तरी असं हळदी कुंकू काढू. तर हे बघा,
तर ही मेहंदी तुम्ही बघू शकता, ही मेहंदी आहे माझी मकर संक्रांतीची.
गोल गोल.
तर एकदम मस्त अशी तयारी झाली. तर पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
गोलदा.